Yes, good afternoon. Yes, good afternoon. चला, yes mister Ganesh, good afternoon. चला, कोण कोण आलंय? Yes Arjun, good afternoon. <laughs> अरे बापरे. Yes Aniket, good afternoon. चला सुरू करूया, उशीर झाला आपल्याला. चला, Shri Academy या सरळ सेवेच्या अकॅडमीमध्ये मी आरती जाधव तुम्हाला मराठी व्याकरण हा विषय शिकवते. Shri Academy आपली ऑनलाईन तसंच ऑफलाईन अकॅडमी आहे. आपली अकॅडमी कुठे बाळांनो? तर छत्रपती संभाजीनगर येथे आपली अकॅडमी आहे. ओके, चला आजचा पहिला प्रश्न सुरू करूया. बघा, खालीलपैकी कोणती जोडी चुकीची आहे? पहिली जोडी आहे ऑप्शन 1 नवरापती, दुसरं आहे खूण वर्ण, तिसरं आहे दुर्ग तलाव आणि चौथा आहे गृह घर. चला सांगा. नो. येस, काय असणार आहे बाळा? राहू दे, राहू दे. काय असणार आहे? Yes Sheetal, very good. Saroj yes. Arjun yes. Arjun तुफान, अच्छा व्हेरी गुड बाळा, तुफान. Arjun yes. Aniket, Ashwini yes. किती चूक? Ravi Kiran yes, very good. Yes, option क्रमांक 3 याचं उत्तर असणार आहे. बघा, नवरापती हे बरोबर आहे, ती जोडी बरोबर आहे. खून वर्ण डाग हे एक बरोबर आहे. गृहघर हे सुद्धा बरोबर आहे. दुर्ग म्हणजे काय बाळांनो? गड, किल्ला, किल्ला किंवा मग आपण त्याला म्हणतो गड, दुर्ग, हे की नाही? गड, तलाव आणि दुर्ग हे वेगवेगळे आहेत, बरोबर आहे ना? मग ऑप्शन क्रमांक 3 ह्याचं उत्तर असणार आहे. हो बाळा शीतल. चला नेक्स्ट क्वेश्चन बघा. रज शब्दाचा अर्थ काय आहे? एक आहे भट्टी, दोन आहे फुलाची पाकळी, तीन आहे धुळीचा कण आणि चार आहे चादर. चला सांगा. येस, काय उत्तर असणार आहे? Sheetal yes, Ashwini, Arjun yes, very good Arjun. Saroj yes, Saroj very good. नाही बाळा शीतल नाही. रवी किरण नाही. रवी किरण चला याचं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक 3, धुळीचा कण. ओके, नेक्स्ट घ्या. सर्वांना समज दिली जाईल, प्रयोग ओळखा. एक आहे भावे, दुसरा आहे कर्तृभाव संकर, तिसरा आहे कर्तृभाव संकर, कर्मभाव संकर आणि चौथा आहे कर्म कर्तरी. चला सांगा बरं काय येणार याचं उत्तर? अर्जुन, निलेश, निलेश नाही बाळा. अर्जुन व्हेरी गुड, निलेश नाही बेटा. शीतल कसं काय बाळा? अनिकेत कसं काय? अनिकेत ते दिसतं, कमेंट्स दिसत नाही मला, एकदा कॅन्सल करणं आहे. हां झालं, ठीक आहे. येस सरोज कसं काय बाळा? तुम्हाला इथे काय दिसतंय बघा बरं. शीतल चुकलं तुमचं, कसं काय? अनिकेत, रवी किरण, येस आता बरोबर. रवी किरण नाही ना, असं कसं करता? शीतल नाही, शीतल कसं काय बेटा? बघा इकडे लक्ष द्या. बघा सर्वांना समज दिली जाईल, सर्वांना समज दिली जाईल. जर मी इथे असं म्हटलं तर सर्वांना आईकडून समज दिली जाईल, मग आता कोणता प्रयोग होतोय? निलेश आता कोणता? Yes very good. काय किंवा सर्वांना शिक्षकाकडून समज दिली जाईल, मग काय होणार आहे? कर्म कर्तरी म्हणजे आपला कोणता? नवीन कर्मणी. नवीन कर्मणी म्हणजेच काय बाळांनो, तो पॅसिव्ह व्हॉइस आपला, ज्याला कडून, द्वारे हे असे प्रत्यय लागतात. प्रत्यय घेऊन किंवा हा कडून द्वारे याचे शब्द आले की मग तो कोणता होतो? नवीन कर्मणी प्रयोग होतो ना. हे आईकडून, शिक्षकाकडून, मुख्याध्यापकाकडून हा शब्द काय केलेला आहे? गाळलेला आहे, झाकलेला आहे, लक्षात ठेवा. क्लिअर? ओके चला पुढचं घ्या. खालील काही शब्द व त्यांचे अर्थ दिलेले आहेत, त्यातील चुकीची जोडी कोणती आहे? बघा चुकीची आहे. एक आहे पारकट्टा, दोन आहे माया प्रेम, तिसरा आहे वट समेट आणि चौथा आहे पाखर छाया. चला सांगा कोणता असणार आहे? Arjun yes, Sheetal, Nilesh very good, Saroj नाही बेटा, परत बघा.
Aniket yes, Sheetal <laughs> okay बाळा, Meenakshi yes, Meenakshi very good बाळा, अश्विनी येस बाळा, अश्विनी. अजून अनिकेत, हां अनिकेत आहे, ओके. चला काय येणार आहे? ऑप्शन क्रमांक 3 वट समेट. हे काय आहे? चुकीचे जोडे. पार कट्टा आहे, बरोबर आहे. माया प्रेम, पाखर छाया किंवा माया हे पण त्यात येत आहे. Okay, yes Nitin very good बाळा. पुढचं घ्या, हा क्वेश्चन बरं चला घ्या. विंग्ज ऑफ फायर या डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या पुस्तकाचा मराठी अनुवाद कोणत्या शीर्षकाने प्रकाशित झालेला आहे? एक आहे अग्निपंख पथ, दुसरा आहे उड्डाण, तिसरा आहे अग्निपंख आणि चौथा आहे ज्वाला. चला सांगा. नाही Ravi Kiran. Aniket very good, Arjun yes, Ashwini yes, Meenakshi yes बेटा, Sheetal yes, Rekha yes, very good. चला काय असणार याचं उत्तर? ऑप्शन क्रमांक 3 असणार आहे. तो अनुवाद कोणी केला आहे तेही सांगा. चला नंतर पुढचं घ्या. त्याला आंबा खावतो प्रयोग ओळखा. बघा प्रयोग ओळखायला सांगितलंय. एक आहे प्रधान कर्तुक कर्मणी प्रयोग, दुसरा आहे शक्य कर्मणी प्रयोग, तिसरा आहे समापन कर्मणी प्रयोग आणि चौथा आहे नवीन कर्मणी प्रयोग. चला सांगा. Yes Nitin very good, Sheetal very good, तिसरं Rekha yes very good, Meenakshi yes, Aniket yes, yes Sheetal very good बाळा, येस अश्विनी. काय येणार आहे याचं उत्तर बघा. त्याला आंबा खावतो हा कोणता प्रयोग असणार आहे बाळांनो? ऑप्शन क्रमांक 2 शक्य कर्मणी प्रयोग. कोणता? शक्य कर्मणी प्रयोग. आता याच्या ऐवजी बघा आंबा हा काय झाला? कर्म आहे. आंब्याच्या ऐवजी आपण दुसरं काय घेणार आहे? कुल्फी. त्याला ती खावविते. बघा कुल्फी क्रियापद चेंज करतोय म्हणून हा काय असणार आहे? कर्मणी प्रयोग. बरं शक्य कर्मणी का? कारण क्रिया कशी दाखवतोय? कर्त्याला क्रिया करण्याची इच्छा, सामर्थ्य, शक्यता दाखवलेली आहे. बघा त्याला आंबा खावतो म्हणजे काय केलंय? इच्छा आहे किंवा त्याचं सामर्थ्य, शक्यता त्याच्याकडून होते म्हणून हा शक्य कर्मणी प्रयोग आहे. ओके बरोबर ना? आणि कर्त्याला काय लागतो त्याच्यामध्ये? चतुर्थी विभक्ती किंवा मग तृतीय विभक्तीचा प्रत्यय लागतो. ओके चला नेक्स्ट घ्या. माझी जन्मठेप हे आत्मचरित्र कोणाचं आहे? एक आहे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, दुसरा आहे स्वातंत्र्यवीर विदा सावरकर, तिसरा आहे नेताजी सुभाषचंद्र बोस आणि चौथा आहे महात्मा गांधी. चला सांगा बरं.
काय असणार आहे? येस, सोपं आहे. माझी जन्मठेप हे कोणाचं आत्मचरित्र आहे बाळांनो? स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर. ओके, तिसरं घ्या. कडू कारलं तुपात तळलं साखरेत घोळलं तरी कडूच, या म्हणीचा अर्थ ओळखा. एक आहे दोन्ही बाजूनी कोंड मारा, दुसरा आहे दुर्जन कशानेही सुधरत नाही, तिसरा आहे कडू कारल्याची चव बदलत नाही आणि चौथा आहे समाजात सज्जन माणसे कमी आहेत. चला सांगा काय असणार आहे? येस योगिनी, अनिकेत, अर्जुन, नितीन. कसं काय बाळा? परत एकदा बघा नितीन. सरोज येस बरोबर. अनिकेत, अनिकेत हा बरोबर आहे. येस मीनाक्षी, येस अनिकेत आता बरोबर. रविकिरण येस, योगिनी येस, हा व्हेरी गुड बाळा. रेखा बरोबर आहे. काय बाळांनो, ऑप्शन क्रमांक 2 याचं उत्तर असणार आहे. दुर्जन माणसे कशानेही सुधरत नाहीत. त्यांच्याशी किती चांगलं बोला, किती प्रेमाने वागा, त्यांच्यावर काही परिणाम होत नाही असा त्याचा अर्थ आहे. नेक्स्ट घ्या. खालीलपैकी कोणत्या वाक्प्रचाराचा अर्थ चुकीचा दिलेला आहे? बघा वाक्प्रचार आणि त्याचा अर्थ, त्यातली कोणती जोडी चुकीची आहे? एक आहे नावे ठेवणे म्हणजे स्तुती करणे, दोन आहे फशी पाडणे म्हणजे फसवून संकटात पाडणे, तीन वज्र करणे म्हणजे टाळणे आणि चार हातापाया पडणे म्हणजे गयावया करणे. चला सांगा बरं. येस सरोज, गणेश कदम, परत एकदा बघा गणेश कदम, नितीन येस बरोबर, Rekha yes very good, Aniket yes, Yogini हा व्हेरी गुड बाळा योगिनी. चला येस अश्विनी येस. बघा नावे ठेवणे म्हणजे काय असतं बाळांनो? निंदा करणे. स्तुती करणे असतं का? नाही. म्हणून ऑप्शन क्रमांक पहिली जी जोडी आहे ती काय आहे? चुकीची आहे. फशी पाडणे म्हणजे फसून संकटात पाडणे हे बरोबर आहे. वज्र करणे म्हणजे टाळणे हेही बरोबर आहे आणि हातापाया पडणे म्हणजे गयावया करणे हे सुद्धा काय आहे? बरोबर आहे. ओके ओके, चला नेक्स्ट बघा. काय झालं, पुढे नाही होते काय माहिती काय. एक मिनिट थांबा बाळांनो. नावे ठेवणे, स्तुती करणे हे चुकीचं आहे. नाव ठेवणे म्हणजे आपण काय म्हणतो? निंदा करणे. ओके, नाही होते. हॅंग झालं, आता झालं. अच्छा ठीक आहे, हां ओके ठीक आहे, झालं झालं. चला नेक्स्ट घ्या. नावडती व्यक्ती समोर पाहताच अक्षयचे पित्त खवळले या वाक्यातील वाक्प्रचाराचा अर्थ कोणता आहे? बघा, पित्त खवळले हा वाक्प्रचार आहे. पित्त, अर्जुन हा, हा ठीक आहे. पित्त खवळले नाही होते ना, काय प्रकार चाललाय बघा बाळांनो. पित्त खवळले हा वाक्प्रचार आहे, याचा कोणता अर्थ याच्यात दिलेला आहे बघा. एक आहे चक्कर येणे, दोन आहे आनंद वाटणे, तीन आहे उलटी होणे आणि चार आहे रागावणे. चला सांगा. Yes Meenakshi very good, Ravi Kiran yes, Saroj yes, Aniket yes, very good. चूक. <laughs> Yes very good. काय असणार उत्तर याचं? ऑप्शन क्रमांक 4 असणार आहे, रागावणे. पित्त खवळलं म्हणजे आपण बोलतो ना अतिशय राग आला. पुढचं बघा, खालीलपैकी कोणती विरुद्धार्थाची अर्थी शब्दाची जोडी आहे? विरुद्धार्थाची जोडी कोणती आहे ते विचारले. एक आहे भंग अभंग, दुसरा आहे उपकार मदत, तिसरा आहे दोषी दयाळू आणि चौथा आहे सुसंगत नियंत्रित. चला सांगा. येस, लेक्चर आवडत असेल तर लेक्चरला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि लिंक शेअर करा. Yes very good. Yes Saroj, Meenakshi yes very good. Yes Saroj, Meenakshi very good बाळा. Yes Aniket, yes Ravikiran, yes Yogini हो बाळा. ऑप्शन क्रमांक 1 भंग अभंग ही जोडी काय आहे? बरोबर जोडी आहे. बाकीची उपकार मदत नाहीये. दोषी, दोषीचं काय येणार? निर्दोष. दोषीचं निर्दोष किंवा निर्दोषी. दयाळूचं क्रूर येईल, हे नाही बस. सुसंगत विसंगत. नियंत्रितचं काय येणार आहे? अनियंत्रित, है की नाही? म्हणजे सगळ्या बाकीच्या 3 जोड्या ज्या आहेत ते चुकीच्या आहेत. ओके, पुढचं घ्या, वाक्प्रचार व त्याच्या अर्थाच्या योग्य जोड्या आहेत. बघा इकडे वाक्प्रचार आहे, तिकडे त्याचा अर्थ आहे. ओके, गट अ मध्ये बघा, एक राम नसणे, भान नसणे, डोळ्यात खुपणे आणि गळ घालणे. गट ब काय आहे? जाणीव नसणे, अर्थ नसणे, दुर्लक्ष करणे, सहन न होणे आणि आग्रह करणे. यातले ऑप्शन सांगा चला. Yes Saroj, yes Nitin, yes yes, very good बेटा सरोज. आणि अर्जुन नाही ना, Arjun, Aniket yes, very good, Nitin yes, Ravi Kiran yes, Rekha 2145, अच्छा ते दिले का? Okay okay. <laughs> बघा, हो बघा, राम नसणे, त्याच्यात काही राम नाहीये म्हणजे काय बाळांनो, त्याच्यात काही अर्थ नाही. राम नसणे म्हणजे अर्थ नसणे. भान नसणे, कसलंच भान नाहीये म्हणजे त्याला कसलीच जाणीव नाही, बरोबर आहे. पुढचं बघा, डोळ्यात खुपणे म्हणजे सहनच होणार नाही आपल्याला, डोळ्यात खुपते बाबा, ही व्यक्ती माझ्या डोळ्यात खुपते म्हणजे सहन होत नाही. आणि गळ घालणे म्हणजे आग्रह करणे. मग यानुसार कोणता क्रम बरोबर आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 बरोबर आहे. एकाचं 2, दोनचं 1, तीनचं तीनच नाही 4 का? बघा कोणता आहे ते, ऑप्शन क्रमांक 4 बरोबर आहे. हा <laughs> चला नेक्स्ट घ्या. खाली शब्दगट वापरून योग्य योग्य वाक्य बनवा. एक आहे, हे 4 वाक्य दिलेत ते तुम्हाला अरेंज करायचे आहेत व्यवस्थित. ओके, एक आहे आम्ही अभयारण्यातील, आ आहे एका मंचावर, 2 आहे मुक्काम करावयाचे ठरवले, तिसरा आहे लास्ट आहे झाडावर बांधलेल्या. आता बघा ऑप्शन मध्ये वाक्य कसं दिलेले आहेत. आम्ही अभयारण्यातील एका मंचावर मुक्काम करावयाचे ठरवले, झाडावर बांधलेल्या, 2 आहे झाडावर बांधलेल्या एका मंचावर मुक्काम करावयाचे ठरवले आम्ही अभयारण्यातील, तिसरा आहे आम्ही अभयारण्यातील झाडावर बांधलेल्या एका मचानावर मुक्काम करायचं ठरवले, आणि 4 आहे एका मचानावर अभयारण्यातील झाडावर बांधलेला मुक्काम करावयाचं ठरवले आम्ही. यातलं काय बरोबर आहे? Very good. चला सगळ्यांनी उत्तर दिले वाचे वाचेपर्यंत, व्हेरी गुड. काय उत्तर? चूक. <laughs> Yes Saroj, yes Yogini, yes, very good. काय येणार आहे? ऑप्शन क्रमांक 3 येणार आहे. आम्ही अभयारण्यातील झाडावर बांधलेल्या मचानावर, ते असतं ना झाडावर बांधत रात्रीचं वगैरे नाही का आपण हे करतो, त्याच्यासाठी एक दिलेले असते ते मचान, झाडावर बांधलेलं नसतं का ते कुटी बिटी टाईप असं, तिथे बसून ते निरीक्षण बिरीक्षण करतात. येस. पुढचं घ्या, समानार्थी शब्द ओळखा. पिपीलिका, पिपीलिका, एक आहे मुंगी, दुसरा आहे मुंगूस, तिसरा आहे घार आणि चौथा आहे मुंगळा. काय असणार आहे?
काय असणार आहे? Yes, tree house. हो हो अनिकेत, not tree house नाही. नितीन, नितीन नाही बाळा. पूजा, गुड आफ्टरनून पूजा. नाही पूजा. सरोज नाही बेटा सरोज. रवी किरण नाही. अनिकेत, अरे वा अनिकेत, छान छान, very good. Pooja very good. Nitin नाही बेटा. योगिनी येस. अश्विनी हो बाळा. मीनाक्षी येस. रवी किरण, नितीन येस. गोपाल नमस्कार बाळा Gopal, good afternoon. Yes Saroj very good. पिपीलिका म्हणजे काय बाळांनो? मुंगी, आपली मुंगी, चिटी. पुढचं घ्या. खालीलपैकी कोणती चुकीची वाक्यरचना आहे? बघा, एक आहे माहूत अंकुश घेऊन सरसावला, दोन आहे होता गळ्यात लाल रेशमी गोफ, तिसरा आहे गणपतीच्या देवळाच्या नागरखान्यात चौघडा झणझणू लागला आणि चौथा आहे अंकुशाची कळ अजूनही गंडस्थळ खात होती. कोणतं वाक्यरचना बरोबर आहे? येस अर्जुन, अतिशय उत्तम, छान मार्गदर्शन करता, आपली शिकवणूक मस्त आहे. Thank you बाळा. Rahul thank you so much बाळा. योग्य वाक्यरचना विचारले. हो सॉरी, चुकीची, हां बरोबर आहे, चुकीची वाक्यरचना विचारलेली. <laughs> हा yes, very good. Yes Meenakshi. Option क्रमांक 2 चुकीचा आहे. होता गळ्यात लाल रेशमी गोफ, कसं पाहिजे होतं? गळ्यात लाल रेशमी गोफ होता असं पाहिजे होतं की नाही? क्रियापद शेवटी हवं होतं. नेक्स्ट बघा, शेजार गावात एक बलाढ्य सावकार मरण पावणे कंसात बातमी ऐकून भीमाने ताडकन उडी मारली. कंसातील शब्दाची योग्य रूपे वापरून वाक्य बनवा. बघा, एक आहे शेजारच्या गावात एक बलाढ्य सावकार मरण पावल्याने बातमी ऐकून भीमाने ताडकून उडी मारली. दुसरा आहे शेजारच्या गावात एक बलाढ्य सावकार मरण पावल्याहून बातमी ऐकून भीमाने ताडकन उडी मारली. तिसरा आहे शेजाराने गावात एक बलाढ्य सावकार मरण पावल्याची बातमी ऐकून भीमाने ताडकून उडी मारली. आणि चार आहे शेजारच्या गावात एक बलाढ्य सावकार मरण पावल्याची बातमी ऐकून भीमाने ताडकन उडी मारली. ऑप्शन क्रमांक चूक, बरोबर. पूजा सांगा. Aniket very good. Saroj very good.
मीनाक्षी व्हेरी गुड बाळा. दिसत आहे का माझी कमेंट? हो बाळा रेखा, तुम्ही दिसताय ना मला. काय मी अदृश्य होते असं वाटतंय? <laughs> नाही ग, मी नाव घेते ना रेखा तुझं. विकी येस बाळा. हो बाळा मीनाक्षी, ॲक्च्युली कमेंट्स पटपट जातात वर. ओके हां, ऑप्शन क्रमांक त्याचं बरोबर नाही बाळा, TPA नाही बाळा, शेजाराने नाही ना, शेजारच्या गावात. आपण काय म्हणतो, शेजाऱ्याने गावात असं म्हणतो का? नाही, शेजारच्या गावात एक बलाढ्य सावकार मरण पावल्याची, बघा पावणे पावले, शेजार काय ना शेजारच्या बातमी ऐकून भीमाने ताडकन उडी मारली. ओके चला पुढचं घ्या. विरुद्धार्थी शब्दाच्या योग्य जोड्या लावा. बघा गट अ आहे सुश्राव्य, विमल, प्रीती, सुसंबद्ध. बी आहे मलिन, द्वेष, विसंगत आणि कर्णकटू. आता याच्यातल्या जोड्या सांगा मला. चला येस रेखा, सरोज, चला काय उत्तर असणार आहे? Yes very good Arjun, Meenakshi, Aniket very good, yes yes Aadi very good, yes Durga, Yogini TPA, Rekha yes. चला अरे वा, सगळ्यांचंच बरोबर आहे. ऑप्शन क्रमांक 4 याचं उत्तर बरोबर आहे. बघा कसं, श्राव्य, सु म्हणजे चांगलं, श्राव्य म्हणजे ऐकायला नाही का, चांगलं ऐकणं किंवा चांगलं, त्याच्या विरुद्धार्थी काय कर्णकटू, जे कानाला अगदी नकोसं आहे ते, है की नाही. विमल, विमल म्हणजे स्वच्छ नितळ, है की नाही, मग त्याचं काय येणार आहे मलिन. प्रीती, प्रीतीचं काय येणार आहे द्वेष, आणि सुसंबद्ध म्हणजे काय विसंगत. ओके, त्याचा ऑप्शन क्रमांक 4 हे त्याचं उत्तर आहे. अगं भैया दिसतोय का क्वेश्चन? अभिनव कसं नाही, ठीक आहे. क्वेश्चन दिसतोय का? नाही राहू दे, नाही होणार, जाऊ दे. अभिनव ठीक आहे, जाऊ दे.
ठीक आहे, चला बघा, अभिनव म्हणजे एक आहे हावभाव, दुसरा आहे अभिनय, तिसरा आहे उत्साह आणि चौथा आहे नाविन्यपूर्ण. क्वेश्चन दिसतोय का? हो सरोज आहे. टीपीए दिसत होतं का पण? Krishna, yes, very good. <laughs> चिलची नजर आहे का? छान छान, ओके ठीक आहे. येस, याचं उत्तर काय येणार आहे? ऑप्शन क्रमांक 4 येणार आहे. काय येणार आहे? ऑप्शन क्रमांक 4 नाविन्यपूर्ण येणार आहे. ओके, चला नेक्स्ट बघा, शेतकऱ्याचा आसूड हा ग्रंथ कोणाचा आहे? आता हा क्वेश्चन मी तुम्हाला असाच सांगते, तुम्हाला दिसत असेल तर चांगलं आहे बघा. शेतकऱ्याचा आसूड हा ग्रंथ कोणाचा आहे? एक आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, 2 आहे सावित्रीबाई फुले, 3 आहे विनोबा भावे आणि 4 आहे महात्मा ज्योतिराव फुले. चला सांगा, असू दे, जाऊ दे. Yes, very good. काय येणार? येस, ऑप्शन क्रमांक 4 महात्मा ज्योतिराव फुले यांचा शेतकऱ्यांचा आसूड होय हा ग्रंथ आहे. ओके, चला नेक्स्ट. करेक्शन केलेली कुठे आहे पीपीटी? सगळे तसेच आहेत. नाही ठीक आहे, जाऊ दे. चला, डोळे फुटून जातील <laughs> म्हणून इथे स्टॉप करते. पुढचे 3 क्वेश्चन घेत नाही, पुढचे 3 क्वेश्चन घेत नाही. ओके, उद्या घेऊ आपण ते. ठीक आहे, चला अशा प्रकारे आपलं आजचं लेक्चर इथे झालेलं आहे. उद्या परत आपण नवीन क्वेश्चन घेऊन येऊ. तोपर्यंत सगळ्यांना बाय.